Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
दिवाळीच्या उत्साहाची धामधूम ओसरताच परंडा शहरात आता नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीचे राजकीय रणसंग्राम सुरू झालाय. निवडणुकीच्या तोंडावर सर्व प्रमुख राजकीय पक्षांनी जंग जिंकण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची लगबग वाढली आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजप, काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी यांसारख्या प्रमुख पक्षांमध्ये सध्या मुलाखती, सर्वेक्षण आणि गुप्त बैठकांचा जोर वाढलाय. जातीय समीकरणे आणि महिला आरक्षण ठरणार निर्णायक. वीस प्रभागांच्या या चुरशीच्या लढतीत मतदारांची प्रभागनिहाय जातीय रचना निकालावर निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष उमेदवार निवडताना स्थानिक राजकीय समीकरणांचा बारकाईने विचार करत असल्याचं चित्र आहे. सर्वात मोठं आव्हान म्हणजे जातीय संतुलन साधणं हे आहे. याशिवाय दहा प्रभागांमध्ये लागू असलेल्या महिला आरक्षणामुळे पक्षांना नेतृत्वक्षम महिला कार्यकर्त्यांना संधी देण्याची रणनीती आखावी लागतीये. महिला मतदारांची लक्षणीय संख्या पाहता त्यांचा राजकीय प्रभाव वाढवण्यासाठी पक्षांमध्ये चढाओढ सुरू आहे. प्रत्येक पक्षात उमेदवारीसाठी इच्छुकांची संख्या प्रचंड असल्यानं अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर तिकीट न मिळालेल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा स्फोट होण्याची शक्यता राजकीय निरीक्षकांनी वर्तवली आहे. अंतिम मतदार यादी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध होणार असून त्यानंतरच निवडणुकीचा अधिकृत कार्यक्रम जाहीर होईल. त्यामुळे प्रत्येक पक्षाने जिंकण्याची क्षमता असलेले उमेदवार ओळखण्यासाठी चाचपणी गतिमान केली आहे. परंड्याच्या राजकारणात आता खरी स्पर्धा उमेदवारांच्या निवडीतून सुरू झाली आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.